श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओज तुम्हा सर्वांचे स्वागत करते. स्वामी कृपेने माझ्या सर्व मैत्रिणींना आजचा दिवस सुखाचा, समाधान आणि आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी इच्छा. उद्या संकष्ट चतुर्थी, गणपतीचा वार. तर गणपतीला शेंदूर, शमी व दुर्वा का वाहतात, यामागे काय कथा आहे? शमी का वाहतात? सामान्यतः शमीच्या झाडाची पाने शनिदेवाला अर्पण करतात, परंतु या झाडाचे पान महादेव आणि श्री गणेशालाही अर्पण करू शकता. श्री गणेश पूजेने घर, कुटुंब आणि धन संबंधी सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतात. या झाडाची पाने श्री गणेशाला दुर्वाप्रमाणे प्रिय आहेत. मान्यतेनुसार या झाडामध्ये महादेवाचा वास आहे. गणेश उत्सव काळात गणपतीला शमीचे पान अर्पण केल्याने बुद्धी तल्लख होते आणि सर्व दुःख दूर होतात. मानसिक शांती प्राप्त होऊन दुर्भाग्य दूर होते. काही ज्ञानी व शास्त्र अभ्यासक यांच्यानुसार श्री गणेश पूजेमध्ये शमीच्या पानासोबत तांदूळ, फुल आणि शेंदूरही अर्पण करावा. या दरम्यान खालील मंत्राचा उच्चार करावा. मंत्र: त्वत्प्रियानि सुपुष्पाणि कोमलानि शुभानि वै शमीदलानि हेरंब गृहाण गणनायकम. श्री गणेशाला शेंदूर अर्पण का करावा? विविध देवी देवतांच्या पूजेमध्ये अर्पण करण्यात येणाऱ्या सामग्रीमध्ये शेंदुराचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः शिव कुटुंब आणि महादेवाच्या सर्व अंश अवतारावर शेंदूर अर्पण करण्याचे महत्त्व आहे. यामागील मान्यता अशी आहे की शेंदूर महादेवाच्या तेजापासून उत्पन्न झालेला पारा धातूपासून बनते. महादेवाचे पुत्र श्री गणेशाला शेंदूर अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. खालील मंत्राचा उच्चार करत श्री गणेशाला शेंदूर अर्पण करावा. मंत्र: सिंधूर शोभनम रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभद कामद चैव सिंधूर प्रतिगृहाताम. दुर्वाची महती काय आहे? किती व्हाव्यात? दुर्वाशिवाय गणेशपूजन अपूर्ण. मान्यता आणि त्याची कथा अशी: महादेव शिवशंकराच्या पूजेत बेलाच्या पानाला महत्त्व आहे. श्री विष्णूच्या पूजेत तुळशीच्या पानांना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गणपती पूजनात दुर्वांना अत्याधिक महत्त्व आहे. गणपती दुर्वा गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहे.
दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती पूजन पूर्ण होत नाही, पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही असे सांगितले जाते. दुर्वा पूजनात एवढी का महत्त्वाचे आहे ते आपण जाणून घेऊया. माघ महिन्यातील गणेश जयंतीनंतर भाद्रपद चतुर्थीला महादेव शिवशंकरांनी सर्वप्रथम गणेशोत्सव साजरा केला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. वास्तविक पाहता प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वैद्य पक्षातील चतुर्थीला गणेश पूजनाची परंपरा आहे. मात्र अनेक अर्थाने भाद्रपदातील चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. एका मान्यतेनुसार श्री गणेशाच्या अवतारापैकी गणेश ह्यांचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला. श्री गणेशाने सिंदूर दैत्यावर विजय मिळवला. तो दिवस भाद्रपद शुद्ध चतुर्थी हाच होता. त्या प्रित्यर्थ हा उत्सव साजरा करण्यात आला अशी एक मान्यता आहे. या दिवशी विधिपूर्वक गणेश पूजन केले जाते. गणपती दु गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती पूजन पूर्ण होत नाही, पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही असे सांगितले जाते. एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हाव्यात, असे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जुडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. मनापासून केलेली मनोकामना पूर्ण पूर्णत्वास जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतो. मात्र गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय असल्याने एक कथा सांगितली जाते. गणेश पुराणातील एका कथेनुसार कौंडिन्य ऋषीच्या पत्नीने गणपतीला ज्या दुर्वा अर्पण केल्या त्याची तुलना कुबेराच्या धनालाही होऊ शकत नाही असे नोंदवण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर अनेक शास्त्रामध्ये दुर्वाचे महिनावर वर्णन करण्यात आले आहे. श्रावणातील शुद्ध अष्टमीला दुर्वाष्टमी साजरी केली जाते. अनलासूर राक्षसाची कथा. एका पौराणिक कथेनुसार एकदा यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या मनोभावना बोलून दाखवली. यावर माझे नृत्य थांबवून सगळ्या दरबारात रंगाचा बेरंग कशाला असे तिने रागाने विचारले. तेव्हा अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. त्या राक्षसाच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत भडकत होत्या. त्याने हसून गडगडाट केला, हे यमधर्मा, माझे नाव अनलासूर. तू तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवलेस म्हणून मी तुला खाऊन टाकतो.
त्याचा तो कानठळ्या बसणारा आवाज ऐकून यमधर्म घाबरला आणि पळून गेला. अनलासूर समोर जे दिसेल ते खात सुटला. सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. विष्णूंनी सर्व देवतांना अभय दिले. तेवढ्यात तेथे अनलासूर आला. त्याला पाहिल्यावर विष्णूही घाबरले. त्यांनी गणपतीचे स्मरण केले. गणपती बालकाच्या रूपाने विष्णूपुढे प्रकट झाला. हे विष्णू, आपण माझे स्मरण का केले असे विचारत असतानाच अनलासुराने काही देवांना पकडले. सर्व देव आणि ऋषीमुनी सैरावैरा पळू लागले. गजानन मात्र जागचा हलला नाही. मग अनलासुराने गजाननाकडे मोर्चा वळवला. त्याने गजाननाला गिळण्यासाठी आपल्या पंजाने उचलले. तो गणपतीला गिळंकृत करणार तो सर्व देवांनी हाहाकार केला. अनलासुराच्या हातातील त्या बालगजाननाने एकदम प्रचंड रूप धारण केले. ते रूप फारच विराट होते. त्याचे डोळे डोके आभाळाला भिडले, पाय पाताळात रुतले होते. एका क्षणात गजाननाने अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. गणपतीच्या सर्वांगाचा दाह. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीला खूप त्रास होऊ लागला. गणपती स्वतः त्रासात आहे असे समजल्यावर देव, ऋषी, मुनी या सर्वांनी जमतील ते उपचार सुरू केले. गणपतीच्या अंगाचा दाह शांत व्हावा आणि त्याला थंड वाटावे म्हणून अनेक औषधी वनस्पतीचा उपयोग करणे सुरू झाले. वरुणाने थंडगार पाण्याची वृष्टी त्याच्या अंगावर करण्यास प्रारंभ केला. नीलकंठ शंकराने आपल्या गळ्यातील नाग काढून त्याच्या गळ्यात घातला. इंद्राने चंद्र गजाननाच्या मस्तकावर ठेवला, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. एकवीस दुर्वांची जुडी कामी. ब्रह्मदेवाने सिद्धी आणि बुद्धी ह्या आपल्या दोन्ही कन्या त्यांच्या सेवेसाठी उभे केल्या. वाळाच्या पंखाने त्या गणपतीला वार वारा घालू लागला, पण कशाचाही उपयोग होईना. गणपतीच्या अंगाचा दाह होत राहिला. गणपतीच्या अंगाचा दाह होत आहे ही वार्ता सर्वत्र पसरल्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य! दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह संपला.
तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती पूजनात दुर्वाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे बनले. गजानन म्हणाला की, माझ्या अंगाची आग या दुर्वामुळे नाहीशी झाली, म्हणून मला दुर्वा अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतील, ती व्यक्ती बुद्धिमान होईल, असा गणपतीने वर दिला. हे गणेश पुष्प गिरिजात्मज गणपती चरणी विश्वकल्याणाचे कामनेसह श्रद्धापूर्वक समर्पण. शुभम भवतु, कल्याणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.